प्रचार रॅली काढलेली आहे.
खरं म्हणजे वासुदेव ही परंपरा जी आहे ही महाराष्ट्रातली अतिशय वैभवशाली परंपरा आहे. प्रत्येकाच्या घरासमोर ज्यावेळेस वासुदेवाला वासुदेवाला जग गाजर होतो आणि खरं म्हणजे देवदूतच देवच आपल्या दाराशी आला असा भाव होतो आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये या परंपरेला खूप मान सन्मान आहे आणि म्हणून या ठिकाणी जी वस्ती आहेत ते सर्व वासुदेवला मानणारी सर्व आहेत आणि मी त्या परिवारातला एक सदस्य आहे आणि म्हणून आज खरं म्हणजे हा जागर करण्यासाठी माझ्यासोबत सर्व सहकारी आम्ही उमेदवार या प्रभागामध्ये फिरत आहोत.
खरं तर आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेला जागर करताय?
आम्ही सुरुवातीपासून म्हणतोय की फक्त वॉटर मीटर गटर नव्हे तर त्या पलीकडे समाजाला सोबत घेऊन ज्या आमच्या महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, शाळेतले मुलं असतील, या सर्वांचा विचार घेऊन आम्ही या ठिकाणी आहोत. आमच्या प्रभागामध्ये अनेक असे भूखंड आहेत की ते विकसित झाले नाही. त्या भूखंडाला विकसित करून आमच्या ज्येष्ठ नागरिकांना कुठेतरी बसण्याची जागा होईल. या ठिकाणी वाचनालयाच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना कशी मदत होईल, लहान मुलांना खेळण्यासाठी कसे ग्राउंड होतील, हा आमचा प्रयत्न असणार आहे. या प्रभागामध्ये आमच्या मागील सदस्यांनी बरेच असे विकास कामं केलेले आहेत, त्यामुळे खूप काही रस्ते, वॉटर मीटरचे या भागामध्ये प्रश्न नाही आहेत.
भूखंडाचा खरा विषय काढला आपण तर आज जळगाव शहरामध्ये भूखंड हा कुठेही दिसत नाही, तो लोकांच्या घशात गेलेला आहे.
म्हणजे तेच महत्वाचं या प्रभागामध्ये जो मुद्दा आहे, नागरिकांची जी मुख्य मागणी आहे ती हीच आहे की अनेक भूखंड आहे या प्रभागामध्ये, खूप असे ग्राउंड आहेत की ते ग्राउंड चांगल्या प्रकारे विकसित होऊ शकतात, जेणेकरून ह्या प्रभागाचा वैभव त्यामुळे प्राप्त होणार आहेत आणि आमचा आगामी काळात ते भूखंड जे आहेत, ते ग्राउंड आहेत, ते विकसित करणार आहोत. त्या ठिकाणी चिल्ड्रन पार्क असेल, ज्येष्ठ नागरिक बसण्यासाठी जागा असेल, असे सर्व आम्ही सुसुविधा एकदम चांगल्या पद्धतीने विकसित करणार आहोत.
भाऊ, आपल्यासोबत मोठी गर्दी पाहायला मिळते. विरोधकांचं खरंच आव्हान वाटतंय आपल्याला?
नाही, खरं म्हणजे जनतेच्या विरोधकांचं म्हणजे लोकशाहीमध्ये विरोधक असलाच पाहिजे आणि आम्ही विरोधकांचा सन्मान करतो आणि गर्दी जी आहे ते लोकांसर्व प्रेम करतात. आज प्रभाग क्रमांक फक्त 15च नव्हे तर अनेक प्रभागामध्ये मी ज्या ठिकाणी जाऊन आलो, सर्वच प्रभागामध्ये आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय. मात्र या प्रभागामध्ये आमचे जे सहकारी आहेत त्यांचंही खूप काम आहे आणि त्यामुळे त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे ही गर्दी पाहायला मिळते.